काका, आम्हाला एक छोटीशी रूम पाहिजे 2-3 दिवसासाठी, ती भेटेल काय?
हो. रूम आहे, पण कसं आहे ते रूमची साफसफाई नाही की लाईट सरळ नाही आहे, बाथरूम सरळ नाही आहे, पण त्या अशा कंडिशन मध्ये आहे रूम.
मग काय करूया?
काका, रूम कशी असू द्या, पण तुम्ही आम्हाला रूम द्या 2 दिवसासाठी.
2 दिवसासाठी?
हा, 2 दिवसासाठी.
चला चला, दाखवतो.
हो, चला.
ही बघा, ही रूम आहे आपली.
ठीक आहे.
हा.
हा.
ते बघा तुम्ही व्यवस्थित, काय ते हे करा. मी सांगितले तुम्हाला कंडिशन काय आहे ती.
हो हो, चालेल.
येऊ.
हो हो.
चालेल.
Thank you हा.
ओके.
एकदाच.
रूम चांगली आहे रे, मस्त रूम भेटली आपल्याला.
साफसफाई करायला लागेल.
साफसफाई आपण करूया आणि आपण इथे 2 दिवस राहूया.
हो, चल मग.
आपलं काम झालं की आपण परत 2 दिवसांनी आपण आपल्या मुंबईला निघूया.
चल मग आवरून घेऊया पटपट.
हो चल, आवरून घेऊया.
ये, जरा बाहेर जातो, घरी कॉल करून येतो.
हो चालेल, ठीक आहे. अरे तहान लागली जरा, पाण्याची बॉटल बघतो आहे का. अरे तू तर आता बाहेर गेला होतास ना?
कोण मी?
हा.
छे, मी इथंच बसलोय.
अरे काय सांगतो, आता माझ्या समोरून तू गेलास बाहेर.
येडाबिडा झाला, मी तर इथंच बसलोय की.
अरे मी पाणी आणायला गेलो तेव्हा तू बाहेर गेलास ना?
नाही नाही, मी इथंच आहे मगापासून. असं काय करतो?
नक्की का?
हो मग.
चालेल, ठीक आहे. हे मी आलो जरा बाहेरून.
हा, हो हो, ये.
हॅलो हॅलो, हा बोल ना. काय रे? काय काम? ये आगे, मी आलो जरा बाथरूमला जाऊन.
हा हा, ये.
ए ए ए, कोण आहे तिथं? ए ए राजा, तिथं ना कोणतरी होता.
हा. ए, कोण नसेल.
अरे खरंच कोणतरी होता तिथं.
तू झोप, तुला भासबीस झाला असेल, तू झोप.
नाही, खरंच रे.
ना, तो भासबीस झाला असेल, झोप तू, काय नाही.
नक्की ना?
झोप, कशाला घाबरतो, झोप तू. आपल्या झोप मोड केलीस माझी. डोळे लावून घे.
नाही नाही, तिथं कोणतरी होता. मी बघितलं.
मी सिद्धू.
हो.
चल, कामासाठी बाहेर जायचं ना आपल्याला.
अरे अजय, काम वगैरे राहू दे, आपण आपल्या घरी जाऊया.
हा, बोल. का रे? का, आता काय झालं?
अरे मला काल ना तीन ठिकाणी एकच माणूस दिसला.
हा. तीन ठिकाणी एकच माणूस दिसला?
होय.
ठीक आहे, मग जाऊया.
जाऊया आपण आपल्या घरी.
मला वाटतं तुला बहुतेक चकवा लागलेला दिसतोय.
असेल सुद्धा.
चल, तू म्हणतोस ना तसंच करूया, जाऊया आपण.
कारण की माझ्या मनात पण ना भीतीचं वातावरण पसरलं.
ते राहू दे काम भीम, आपण जाऊया आता आपण.
आपण आपल्या घरी जाऊया.
हो, चल.
वाचलात, वाचलात, तुम्ही वाचलात.